अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगीविषयी माहिती बघणार आहोत. भोगी कशी साजरी करायची किंवा भोगी दिवशी कोणते उपाय करायचे आहेत, भोगी म्हणजे काय, हे सर्व काही आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर बघा, भोगी 13 जानेवारी 2025 या दिवशी भोगी आहे. तर भोगी म्हणजे काय बघा, देवीने संक्रांतसुराचा वर केला आणि किंक्रात देवीने किंक्रातसुराचा पण वर केला, त्याच्यामुळे संक्रांत आणि किंक्रात म्हणजेच कर ही साजरी केली जाते. त्याचबरोबर भोगी म्हणजे भोग घेण्याचा, आनंद लुटण्याचा हा दिवस आहे. तर या दिवशी बघा, आपल्या जीवनातील काही जे दुःख आहे, ज्या अडचणी आहेत, ज्या यातना आहेत, आपले कर्म जे की आपल्याला भोगून संपवायचेच असतात. आता बघा, आपल्याला काय वाटतं की आपण एवढी देवाची सेवा करतो, एवढं देवाचं वाचन सेवा करतो, तर मग आपल्याच वाटेला दुःख का? आणि जे कोणी देवधर्म करत नाही तर त्यांचं सर्व काही सुखी समाधानी चालू असतो, तर त्यांचं सर्व चांगलं असं असं का? तर बघा, हा सर्व खेळ हा कर्माचा असतो, आपले भोगांचा असतो. जे काही आपले कर्म आहेत ते आपल्याला भोगूनच संपावं लागत असतात. तर बघा, आता काय होतं की आपण स्वामी मार्गात आल्यानंतर ज्या काही आपल्या यातना आहेत, जे काही आपले कष्ट भोग आहेत, तर त्या भोगाची तीव्रता कमी होते आपण स्वामी मार्गात आल्यामुळे. आणि जे काही कष्ट व भोग जे आहेत तर ते तर आपल्या कर्मानुसार आपण ते भोगूनच संपवावे लागत असतात. तर बघा, हा महिना सूर्यदेवाच्या पूजेचा, सूर्यदेवाच्या उपासनेचा हा महिना असतो. तर या दिवशी आपण सूर्यदेवाची उपासना करायची, पूजा करायची आणि सूर्यदेवाला आपण ज्या काही आपल्या अडचणी आहेत, इच्छा आहेत, त्या सूर्यदेवाला आपण मनातल्या मनात सांगायचं आहे. त्याचबरोबर भोगी दिवशी आपल्याला काय करायचं आहे बघा, लहान मुलं असो किंवा मोठी व्यक्ती असो, भोगी दिवशी आंघोळीच्या पाण्यात आपल्याला एक पदार्थ टाकायचा आहे. तर तो पदार्थ कोणता बघा, ही परंपरा जी काय आहे तर ती आधीपासूनच आलेली आहे, जुनी परंपरा आहे की भोगी दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकले जातात. बघा, कुठे फक्त पांढरे तीळच टाकले जातात, तर कुठे पांढरे तीळ टाकूनसुद्धा तांदूळ पण टाकले जातात. तर हे पांढरे तीळ आणि तांदूळ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि त्याने आपल्याला त्या भोगी दिवशी आपल्याला आंघोळ करायची आहे.
त्याचबरोबर आपल्याला देवाची उपासना करायची आहे. त्या दिवशी आपल्याला देवाची छान अशी पूजा करायची आहे, उपासना करायची आहे. तर आपल्याला देवाला छान असा अभिषेक घालून देवपूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे, म्हणजे सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे आपल्याला. बघा, आता आपण ज्यावेळेस सूर्यदेवाला अर्घ्य देताना जल अर्पण करताना खाली भांडं ठेवायचं, जेणेकरून ते पाणी सूर्यदेवाला अर्पण केलेलं पाणी जल त्या भांड्यात पडेल आणि नंतर ते आपण कोणत्याही झाडाला किंवा तुळशीला हे करायचं. आणि जल अर्पण करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. सूर्याय नमः या मंत्राचा आपल्याला 11 वेळेस जप करायचा आहे आणि ते पाणी सूर्यदेवाला आपल्याला अर्पण करायचं आहे आणि ते पाणी नंतर तुळशीला कुठेही आपण ते पाणी टाकून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे त्याचबरोबर आपल्याला सूर्यदेवाला प्रार्थना करायची आहे की हे सूर्यदेवा, ह्या वर्षात माझ्या जीवनातल्या काही ज्या अडचणी आहेत, जे काही भोग आहेत तर ते संपू द्या, त्या अडचणी दूर होऊ द्या आणि तुमचा आशीर्वाद सदैव आमच्यावर राहू द्या, अशी सूर्यदेवाला प्रार्थनाही करायची आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे बघा पितृदोष. आता आपण काय करतो की पितृपक्षात पितरांची खूप सेवा करतो आणि एरवी त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं. तर त्याचबरोबर आपल्याला पितरांची पण सेवा करायची आहे. बघा, पितरांची सेवा करताना काय करायचं आहे. बघा, आपल्या घरातील जे गेलेली व्यक्ती आहेत किंवा सुवासिनी आहेत तर संक्रांती दिवशी सुवासिनी जी गेलेली व्यक्ती असते तर त्यांच्या नावाने एक सुवासीन जेवू घालतात, त्या तिला सर्व साजशृंगाराचं सामान दिलं जातं. त्याचबरोबर जे कोणी पुरुष मंडळी आहेत तर त्यांच्या स्मरणार्थ कपडे दिले जातात. तर आपल्याला भोगी दिवशी संक्रांतीच्या या दिवशी आपल्याला पितरांचीही सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, आता आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला प्रत्येक आपण आपल्या पितरांना विनंती करायची आहे की आपण त्यांच्या पुण्यतिथीच्या टायमिंगला दानधर्म करणार किंवा असा आपण संकल्प करायचा आहे की दानधर्म करू आम्ही किंवा म्हणजे तुमची कृपादृष्टी आमच्यावर राहू द्या. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे बघा, तर आपल्याला भोगी दिवशी 12-12:30च्या दरम्यान जर कोणाला जमत नसेल, कामावर असतील, जॉब असतील, काही कामाने जर जमलं नाही तर तुम्ही संध्याकाळच्या दिवे लागायच्या टायमिंगला पण हा उपाय करू शकतात. तर बघा, 12-12:30च्या दरम्यान आपल्याला काय करायचं आहे, एक पंती घ्यायची. बघा, कणकेचा जर दिवा करणं झालं तर चांगलं, नाही जर जमत तर तुम्ही एक पंती घ्यायची, त्याच्यात तुपाच्या वाती करायच्या आहेत. बघा, तेलाच्या नाही तर तुपाच्या करू शकता. जर तूप अवेलेबल नसेल तर तेलाच्या पण करू शकतात. तर दोन वाती आपल्याला एकत्र करून घ्यायच्या आहेत. त्या वाती दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला तो दिवा ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये दोन लवंगा आणि काळे तीळ टाकून आपल्याला पितृस्तुती किंवा पितृ अष्टकम स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे त्या दिव्यापाशी बसून. आणि आपल्या जे काही गेलेली व्यक्ती आहेत आपल्या पितरांना विनंती करायची आहे की तुमची कृपादृष्टी आमच्यावर राहू द्या, तुमचा आशीर्वाद आमच्यावर राहू द्या आणि आमच्याकडून जे होईल ते सेवा आम्ही तुमच्या स्मरणार्थ करू, तुमच्या स्मरणात आम्ही दान धर्म करू किंवा आपण त्यांच्या स्मरणार्थ जे काही दान करायचं आहे तर ते दान काटेकोरपणे करायचं. तर अशी आपण आपल्या पितरांना विनंती करायची आहे. आणि असा भोगीच्या दिवशी असं आपण हे सर्व उपाय करायचे आहेत. आपल्या मागचे जे काही कष्ट आहेत, जे काही भोग आहेत तर त्या भोगाची तीव्रता कमी होऊ द्या ही विनंती आपण आपल्या पितरांना, आपल्या देवांना करायची आहे ह्या भोगी दिवशी. आणि ह्या भोगी दिवशी असं हे सर्व आपल्याला उपाय छान असे करायचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो काही आपण तो दिवा प्रज्वलित केलेला आहे तर तो दिवा पूर्णपणे जळेपर्यंत, जोपर्यंत तो शांत होत नाही तोपर्यंत तो तसाच राहू द्यायचा. आणि ज्यावेळेस तो शांत होईल तर तो दिवा आपल्याला निर्माल्यात टाकायचा आहे. जे कोणी संध्याकाळी ही सेवा करणार आहे तर त्यांनी सकाळी निर्माल्यात टाकायचा आणि ज्यांनी कोणी दुपारी सेवा जर केलेली आहे तर हा दिवा जोपर्यंत राहतो तोपर्यंत राहू द्यायचा आणि तुम्ही संध्याकाळीही निर्माल्यात हा दिवा टाकून देऊ शकतात. तर असं आपल्या मागचे जे भोग आहेत तर ते भोगून आपल्याला संपवावेच लागतात, पण ह्या भोगाची तीव्रता कमी व्हावी यासाठी आपल्याला आपल्या पितरांना विनंती करायची आहे, आपल्या देवांना विनंती करायची आहे आणि आपले जे कर्म आहे ते आपण कर्म आपले चांगले ठेवायचे आहेत, जेणेकरून बघा आपले कर्म चांगले असले की आपल्या नशिबालाही चांगल्याच गोष्टी होत असतात, त्याच्यामुळे कर्म आपले चांगले ठेवायचे. तर आजचा व्हिडिओ असा होता भोगीनिमित्त, भोगी कशी साजरी करायची किंवा भोगी म्हणजे काय. तर या भोगी दिवशी बघा बऱ्याच ठिकाणी या भोगी दिवशी काय केलं जातं की 12 मिसळीची भाजी केली जाते. 12 मिसळीची मिक्स भाजी करून बाजरीची ही सजगुरं म्हणजे आमच्या इकडे सजगुर बोलतात, तर सजगुऱ्याची भाकरी करून त्याला तीळ लावून ही भाकरी खाल्ली जातं. तर याचं पण खूप महत्त्व आहे ह्या भोगी दिवशी. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.